नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावरील स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंतच्या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून खड्डे झाले असून नागरिकांना पायी चालणे देखील कठीण झाले आहे. या संदर्भात आमदार संग्राम जगताप यांच्या निवेदनाची दखल घेत राष्ट्रीय महामार्गावरील स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंतच्या खड्डे बुजवण्याच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. या कामाची आमदार जगताप यांनी रात्री उशिरा एक वाजता ग्रामस्थांसह पाहणी केली. यावेळी राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता श्री तारडे उपस्थित होते. या रस्त्यावर सातत्याने छोटे मोठे अपघात होऊन काही जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. गेल्या एक महिन्यात तीन जणांचा अपघाती मृत्यू झाला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. आमदार जगताप यांनी ग्रामस्थांसह जिल्हाधिकारी यांची भेट घेत रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवण्याची मागणी केली. अन्यथा दहा फेब्रुवारी रोजी स्टेट बँक चौक येथे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. जिल्हाधिकारी यांनी यात लक्ष घालून राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता तारडे यांना तातडीने खड्डे बुजवण्याचे आदेश दिले. आमदार जगताप यांच्या पाठपुराव्याला यश येत आंदोलनाच्या आधीच खड्डे बुजवण्याचे काम सुरू झाले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.